जलसागरच्या अरुण कापसेनेच दिली खुनाची सुपारी. मुख्य संशयित आरोपी रामचंद्र दुबुले याची कोर्टासमोर कबुली. अंधारी प्रकरणात ट्विस्ट वाढला. अंधारी येथील संजय शेलार खून प्रकरणात वाढलेला ट्विस्ट शुक्रवारी सुटला. संजयचा प्रत्यक्षात खून करणाऱ्या पैलवान रामचंद्र दुबुले याने न्यायालयासमोरच कापसेने खुनाची सुपारी दिल्याचे कबूल केले. त्यामुळे अरुण कापसे याला जेरबंद होण्यापासून आता कोणतीच यंत्रणा वाचवू शकत नाही. अंधारी प्रकरणात संजय शेलार यांच्या खुनावरून जिल्ह्यात प्रचंड गूढ वाढले होते. 2 जानेवारीला खून झाला असताना सुद्धा तब्बल 15 दिवस यास कोणालाच अटक न झाल्यामुळे सातारा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उठवले जात होते. सातारा एलसीबीने मुख्य संशयित अरुण कापसेला जेरबंद केले असले तरी गुरुवारी तांत्रिक मुद्द्यांवरून त्याची सुटका झाली. या गंभीर प्रकरणात अरुण कापसेला आकाचा आका मानलं जात आहे. या प्रकरणात प्रत्यक्षात खून करणारा आका पैलवान रामचंद्र दुबुले असल्याचं समोर आलं. सातारा एलसीबी याचा मार्ग काढून असून त्याला उस्मानाबाद, धाराशिव येथून जेरबंद करत मेढा पोलिसांसमोर हजर केले. न्यायालयापुढे दिला जबाब. पोलीस यंत्रणा आणि न्यायालयीन यंत्रणा यांच्यात बराच फरक असतो. त्यामुळे सातारा एलसीबीने पैलवान दुबुले याच्याकडून जबाब घेतला होता. तो थेट न्यायालयासमोरच दुबुलेचा सारा जबाब न्यायालयाने नमूद केला असावा. संजय शेलारचा 15 लाखांसाठी खून. धाराशिवमध्ये जेरबंद झालेला रामचंद्र दुबुले याला कोर्टात हजर केल्यावर त्याने जणू काही कबुलीचा जबाब दिला. त्याने थेटपणे अरुण कापसेच्या सांगण्यावरूनच संजय शेलारचा खून केल्याचे मान्य केले. तसेच यासाठी कापसेकडून 15 लाख रुपये मिळणार असल्याचेही त्याने सांगितले. दुबुलेने रशियापर्यंत आपल्या पैलवानीचा करिश्मा दाखवला आहे. संपर्कासाठी दुसऱ्याच्या मोबाईलवरून वापर. मृत संजय शेलारचा वाईतून अंधारीपर्यंत घेऊन जात त्याचा खून करताना आरोपींनी बरीच दक्षता बाळगली. वाईतून निघाल्यापासून ते परत येईपर्यंत नामचीन गुंड पैलवान रामचंद्र दुबुले याने या कामासाठी त्याचा मेहुणा, की जो बिचारा ऊसतोड कामगार आहे, त्याच्या मोबाईलचा अन्य एका ऊसतोड कामगाराचा मोबाईलचा वापर केला. स्वतःचे लोकेशन चुकवण्यासाठी पैलवान दुबुले याने केलेला हा प्रयत्न पोलिसांनी उघड केला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.